नमस्कार, मी अंजली तुमचं लाँग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर आपली वरची घरं स्वच्छ करून झालेली, पडदे वगैरे धुवून झालेले. तर म्हटलं चला आता खालचे रूम स्वच्छ करायला घ्यावं. तर आम्ही जिथं झोपतो ना तो बेडरूम मी आवरायला घेतलेला आधी, जेणेकरून आहे ना माऊ जर दुपारी झोपली तर तिला तिथे झोपवता येईल. ते इथे जे काही माऊची खेळणी होती ती सगळी बाजूला करून घेतली. जे काय पांघरूण होती ती बाहेर आणून ठेवली, स्वच्छ पुसलं आणि मग पुन्हा आहे ना ते रचून ठेवलं तिथे. तर इथे काही बेड आणलेला नाही आहे, तर इथं कोपऱ्यात मी आहे ना सगळे अंथरुणं रचून ठेवत असते. तर छान असं सगळं रचून ठेवलं, स्वच्छ करून झाडून वगैरे घेतलं, ज्या त्या वस्तू ज्या त्या जागेवर ठेवून दिल्या. आणि मग बाहेर आले, किचनचा जो एरिया आहे तिथे. तर इथे जो गॅसची पाईपलाईन आलेली आहे ना त्याच्यामागे आपण कितीही झाडलं तरी ती ना काही दिवसांनी परत धूळ जमा होते. तर इथे स्वच्छ करायचं तेच काम चाललेलं. त्याच्यानंतर इथे हॉलपर्यंत मी झाडत आले. तर हॉलला देखील भरपूर जाळा झालेला, कारण की बरं नसले ना मग घराकडे पण दुर्लक्षच होतं. तर मला बरं नसल्यामुळे आहे ना मी काय त्याच्याकडे काही लक्षच नव्हतं दिलेलं. म्हटलं जाऊ दे, दिवाळीत साफ करायचंच आहे. त्यानंतर स्वयंपाक करायला घेतला आणि बाहेर येऊन पाहिलं तर भरपूर अशी आहे ना सगळेजणं साफसफाईच करत होते. सगळीकडे भांड्यांचे आवाज, कपड्यांचे आवाज चालू होते. त्यानंतर मी पण आहे ना भांडी घासायला घेतली. म्हटलं का भांडी देखील आपण पण दे घासून घ्यावी. तेवढ्यात पार्सलवाला आला. माऊच्या बाबांनी आहे ना छान असे टॉवेल मागवलेले. तर सगळं जे काही कॅबिनेट होते त्यातली भांडी काढली आणि मला ना इथे माझ्या सासूबाईंनी फार मदत केली, कारण की त्यांनी सगळे डब्बे ना मला रिकामे करून दिले घासण्यासाठी, जेणेकरून तेवढं काम माझं झालं. इथे सगळं जे काय भांडी आहेत माझ्याकडे आत्ता सध्या ती सगळी इथे ना पंख्याखाली मी सुकत ठेवलेली घासून. तर हा कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. इतका वेळ व्हिडिओला दिल्याबद्दल खूप खूप thank you so much. व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.